नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर वेगवान घडामोडी. भारतात चलनातून 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द, तर अमेरिकेत हिलरी क्लिंटन पराजित, डोनाल्ड ट्रम्प नवे राष्ट्राध्यक्ष. भ्रष्टाचार, काळा पैसा, खोट्या नोटा आणि दहशतवाद यांमध्ये असलेल्या गुंतागुंतीच्या संबंधांवर जालीम उपाय म्हणून नोटा रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा चलनातून रद्द करण्याचा निर्णय अर्थव्यवस्था आणि बँकिंग व्यवस्था मजबूत करणारा ठरेल, अरुण जेटली. प्रामाणिकपणे पैसे मिळवलेल्या नागरिकांना सरकारच्या निर्णयाचा कुठलाही फटका बसणार नसल्याचं सरकारकडून स्पष्ट. नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे काळा पैसा आणि भ्रष्टाचाराला बसणार आळा, सर्वसामान्यांकडून निर्णयाचं स्वागत. शनिवार रविवार बँका नागरिकांसाठी खुल्या राहणार. नोटा रद्द करण्याचा निर्णय आणि अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांची बाजी यामुळे भारतीय शेअर बाजारात सकाळी मोठी घसरण, मात्र नंतर बाजार सावरला. सोनेदरातही वाढ. चलनातून मोठ्या रकमेच्या नोटा रद्द झाल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय तसंच राज्य महामार्गावरील टोल 11 नोव्हेंबरपर्यंतच्या मध्यरात्रीपर्यंत रद्द. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत पहिल्या दिवशी दिवसअखेर इंग्लंडच्या 4 बाद 311 धावा. आणि आता सविस्तर वृत्त. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कालपासून वेगवान घडामोडी घडत आहेत. भारतात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐतिहासिक आणि अर्थव्यवस्थेला बळकटी आणणारा महत्त्वपूर्ण निर्णय काल रात्री जाहीर केला. काळ्या पैशाला लगाम घालण्यासाठी सध्या चलनात असलेल्या 500 आणि 1000च्या नोटा मध्यरात्रीपासून रद्द करण्याचा हा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदर्शनवरून देशवासियांशी थेट संवाद साधताना जाहीर केला. पंतप्रधानांनी यानंतर 500 आणि 2000 रुपयांच्या संपूर्णपणे नव्या नोटा चलनात येणार असल्याचंही सांगितलं. भ्रष्टाचार, काळा पैसा, खोट्या नोटा आणि दहशतवाद यांमध्ये असणाऱ्या गुंतागुंतीच्या संबंधांमुळे देशाची पूर्ण व्यवस्था आतून खिळखिळी होते. यावर उपाय म्हणून हा निर्णय घेतल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं.
करेंसी नोट लीगल टेंडर नहीं रहेंगे. ये मुद्राएं कानूनन अमान्य होगी.
मध्यरात्रीपासून रद्द झालेल्या 500 आणि 1000च्या नोटा 10 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीत बँकेत तसंच टपाल खात्यात जमा करता येणार आहेत. ज्यांना काही कारणामुळे हे शक्य होणार नाही त्यांना रिझर्व्ह बँकेत ओळखपत्र सादर करून नोटा बदलण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदत देण्यात आली आहे. सरकारी इस्पितळांमध्ये पैसे भरण्यासाठी, रेल्वे, सरकारी बस, विमानांच्या तिकिटांसाठी, स्मशानांमध्ये पैसे देण्यासाठी तसंच पेट्रोल पंपावर 11 नोव्हेंबरच्या रात्रीपर्यंत 1000 आणि 500च्या जुन्या नोटा वापरण्याची मुभा देण्यात येत आहे, असंही ते म्हणाले.
चलनी नोटांमध्ये होणाऱ्या या संक्रमणाच्या काळात देशवासियांनी सहकार्य करावं असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
इन सारे इंतजाम के बावजूद हमारे ईमानदार देशवासियों को अगर तकलीफ का सामना करना पड़ा तो अनुभव यह बताता है कि इस देश का सामान्य नागरिक देश की भलाई के लिए त्याग करने और कठिनाई सहने के लिए कभी भी पीछे नहीं रहता है।
500 आणि हजाराच्या नोटा रद्द करण्याचा निर्णय हा अर्थव्यवस्था आणि बँकिंग व्यवस्था अधिक मजबूत करणारा ठरणार आहे असा ठाम विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. ते आज नवी दिल्लीत बोलत होते. या निर्णयामुळे कायदेशीर व्यवहार वाढतील असंही जेटली यांनी म्हटलं आहे. नवं चलन छापण्याची प्रक्रिया बऱ्याच काळापासून गोपनीयरित्या सुरू असल्याची माहितीही जेटली यांनी दिली. काळा पैसाधारकांनी काळा पैसा 500 आणि 1000 रुपयांच्या नोटांमध्ये ठेवला होता. प्रामाणिकपणे पैसे मिळवलेल्या नागरिकांना या निर्णयाचा कुठलाही फटका बसणार नसून सरकारच्या निर्णयामुळे प्रामाणिक माणूस खुश आहे असंही जेटली म्हणाले.
देश में लोगों को चेक या प्लास्टिक करेंसी के माध्यम से कार्य करने की एक शैली बढ़े। ब्लैक मनी किसी का मौलिक अधिकार नहीं है। ब्लैक मनी में डील करना कोई फंडामेंटल राइट नहीं है कि भाई हमारा तो एक आदत बनी हुई है, हम करेंगे, पर उस आदत को बदलना पड़ेगा आपको। पूरे दुनिया में बदली है। जैसे ही देश विकसित होते हैं, डेवलप्ड होते हैं, तो वहां करेंसी की वॉल्यूम श्रिंक कर जाती है और चेक और दूसरे विकल्प आपके डिजिटल मोड से ज्यादा खर्चा होता है। उस दिशा के अंदर धीरे धीरे भारत जाए, ये तो देश की अर्थव्यवस्था के लिए अच्छा है।
दरम्यान नोटा रद्द करण्यामागच्या उद्दिष्टांचं काँग्रेस पक्ष स्वागत करत आहे. मात्र या निर्णयाची सरकार अंमलबजावणी कशी करणार आहे असा प्रश्न माजी केंद्रीय वित्तमंत्री पी चिदंबरम यांनी उपस्थित केला आहे. तसंच 2000 रुपयांची नोट आणण्यामागचं कारणही समजत नसल्याचं ते म्हणाले. चिदंबरम यांच्या टीकेला जेटली यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. चिदंबरम यांनी स्वतः वित्तमंत्री असताना काय पावलं उचलली असा प्रश्न जेटली यांनी उपस्थित केला आहे. 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून रद्द केल्याच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावर 11 नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत टोल माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. टोल नाक्यांवरची वाहतूक कोंडी टाळण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय महामार्गावर तात्पुरती टोलमाफी देण्याचा निर्णय केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तर राज्य महामार्गावर टोल माफीबाबतचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवर जाहीर केला. दरम्यान उद्या काही एटीएम यंत्र बंद राहण्याची शक्यता आहे. येत्या शनिवार आणि रविवार बँका नागरिकांसाठी खुल्या राहणार आहेत अशी माहिती रिझर्व्ह बँकेनं प्रसिद्धीपत्रकात दिली आहे.
बनावट नोटा आणि काळ्या पैशाला घालवण्यासाठी 500 आणि हजाराच्या नोटा रद्द करून पंतप्रधानांनी सुरू केलेल्या या लढाईमुळे कायदेशीर मार्गानं पैसे कमावणाऱ्या नागरिकांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमांमध्ये आणि समाजमाध्यमांमध्ये व्यक्त होणाऱ्या प्रतिक्रियांच्या अनुषंगानं राज्यातील जनतेनं घाबरून जाऊन बँकांमध्ये विनाकारण गर्दी करू नये, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.
हा निर्णय ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयामुळे देशाच्या विकासातला सगळ्यात मोठा अडथळा भ्रष्टाचार आणि काळा पैसाचा हा दूर होणार आहे, देश विकासाकडे जाणार आहे आणि म्हणून सामान्य माणसांनी या निर्णयाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज अनेक लोक हे घाबरून रिॲक्शन देत आहेत, त्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. जेवढा कायदेशीररित्या आपण कमावलेला पैसा आहे तो सगळा पैसा सुरक्षित आहे, तो पैसा कुठेही वाया जाणार नाही आहे. त्या सगळ्या नोटा आपण बँकेत जाऊन बदलून घेऊ शकतो. या निर्णयामुळे अडचणीत येतील ते केवळ ज्यांच्याजवळ काळा पैसा आहे ते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला धाडसी निर्णय राष्ट्रहिताचा असून हा देशाच्या आर्थिक स्वातंत्र्याचा दिवस असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. मुनगंटीवार यांनी राज्यातल्या बँक प्रतिनिधींची सह्याद्री अतिथीगृहात बैठक बोलावली होती, त्यावेळी ते बोलत होते. या निर्णयामुळे पैशाचं विकेंद्रीकरण होताना देशाची अर्थव्यवस्था अधिक मजबूत व्हायला मदत होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करत काळ्या पैशाविरोधात उचललेल्या धाडसी पावलाचं सर्वसामान्यांनी स्वागत केलं आहे.
मोदींकडनं सेकंड सर्जिकल स्ट्राईक जे ब्लॅक मनी बाहेर आउट होत आहे, एक सुंदर डिसिजन आहे, एक चांगलं डिसिजन आहे आणि सर्व कॉमन माणसं जेवढे आहेत, आपले जनरल लोक जे आहेत, ते सर्व त्याला ॲक्सेप्ट करतात आहे आणि आनंदात आहे. थोडा वेळ लागतो लोकांना ते ॲक्सेप्ट करायला, पण सर्व चांगली गोष्ट झाली आहे.
ब्लैक मनी पे बहुत फर्क पड़ेगा जिनके पास, क्योंकि बहुत लोग ऐसे हैं जिनके पास बोरियों में भरा रहता है. अब वो जब कन्वर्ट कराएंगे तो वो रिकॉर्ड में आएगा, चाहे वो बैंक में जमा कराएंगे चाहे वो पोस्ट ऑफिस में जमा कराएंगे.
As a citizen of India मेरा एक मानना है कि अगर सरकार, हमारे प्रधानमंत्री कोई भी डिसीजन लेते हैं तो हमारी भलाई के लिए होगा, तो हमें उसको फॉलो करना है. पर मैं बस सबसे ये दरख्वास्त करना चाहूंगा कि प्लीज अब भगदड़ ना मचाएं.
उससे बस ये थोड़ा बहुत है कि जो आम बिजनेसमैन है उसको थोड़ी दिक्कत होगी, लेकिन उससे फायदा ये है कि जाली करेंसी वो डंप हो जाएगी.
500 आणि 1000 रुपयांच्या नोटा काल मध्यरात्रीपासून रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केला आहे. या निर्णयाचं सामान्य नागरिकांनी स्वागत केलं आहे. मात्र या निर्णयाबाबत त्यांच्या मनात अनेक प्रश्नही निर्माण झाले आहेत. नागरिकांच्या मनात निर्माण झालेल्या शंकांचं निरसन करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांच्याशी आपण संवाद साधूया. तारदाळकर सर, सातच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
बँकेतून आता नागरिक कसे आणि किती पैसे काढू शकतील याबद्दल जरा सांगा.
दोन गोष्टींचा उल्लेख करावा लागेल. सर्वप्रथम जे एक्सचेंज म्हणतो म्हणजे नोटा बदलण्यासाठी, तर आता उद्यापासून ही प्रक्रिया सुरू होईल आणि 4000 पर्यंतच्या नोटा तुम्ही बदलू शकता. त्याशिवाय ही एक संक्रमण अवस्था आहे आपण म्हणू शकतो आणि ती जसं जसं नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतो, तो कसा उलगडतो याच्यावरती याचं अंमलबजावणीचं एकंदरीतच गणित अवलंबून आहे. त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे सरकारने की 4000 पेक्षा जास्ती जर तुम्हाला पैसे हवे असतील तर तुम्हाला 24 नोव्हेंबरपर्यंत थांबायला लागणार आहे. ही एक झाली प्रक्रिया ज्याच्याबद्दल आपण म्हटलं की बदल करायचा एक्सचेंज. या व्यतिरिक्त तुम्हाला ATM मधून जर पैसे काढायचे असतील तर तुम्हाला जास्तीत जास्त एका दिवसाला 2000 रुपयेच काढता येतील आणि ह्यासाठी पण त्यांनी ज्या तारखा ठरवल्या आहेत सरकारने त्या उद्यापासून 18 तारखेपर्यंत आणि 18 तारखेच्या नंतर तुम्हाला 4000 रुपये काढता येणार आहेत. आता तुम्हाला बँकेतून समजा पैसे काढायचे असतील तर बँकेतून पैसे काढण्यासाठी तुम्हाला एका वेळेला 10,000 रुपये काढता येतील आणि 10,000 पेक्षा जर जास्ती हवे असतील तर तुम्हाला 20,000 पर्यंत, पण एका आठवड्यात 20,000च्या वरती मिळणार नाहीत. एक लक्षात घेतली पाहिजे इथे एक गोष्ट की हे सर्व करताना तुम्हाला तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड या अशा काही गोष्टींचा तिथे तुम्हाला घेऊन जायला लागतील आणि सरकारने जी व्यवस्था केली आहे ती कुठल्याही बँकेच्या ब्रांचमध्ये जाऊन किंवा पोस्ट ऑफिस किंवा urban cooperative bank, rural cooperative bank किंवा RRB कुठेही जाऊन तुम्ही हे करू शकता. आणि मला वाटतं नागरिकांनी थोडं सबुरीने या गोष्टीकडे बघितलं पाहिजे.
आणि घरामध्ये असलेले पैसे जर आपल्याला बँकेत भरायचे असतील तर काय करावं लागेल?
घरामध्ये पैसे असतात हे तर सर्वसाधारण गोष्ट आहे. महिला गोष्ट म्हणजे हे पैसे ठेवतात, काही जण इमर्जन्सीसाठी ठेवतात आणि अर्थातच 500 रुपये हे काही मोठी रक्कम नाही आहे. आणि गृहिणींना इवन मी सांगेन की काही विद्यार्थ्यांकडे सुद्धा पैसे असतात खर्च करण्यासाठी, तर ते तुम्हाला जर बँकेत भरायचे असतील तर त्यासाठी कुठलाही लिमिट नाही आहे. तुम्ही जाऊन तुमच्या अकाउंटमध्ये भरू शकता आणि त्याचा तुम्हाला क्रेडिट मिळेल. आणि अर्थातच नवीन चलन वापरण्यासाठी तुम्हाला त्याचा ATMचा वापर करावा लागेल.
म्हणजे पैसे भरण्यासाठी, बदल करण्यासाठी आणि काढण्यासाठी या तिन्ही दृष्टीने सोय करण्यात आलेली आहे.
सगळी प्रक्रिया त्यांनी याची अंमलबजावणी आता उद्यापासून सुरू होईल. आणि असं सुद्धा समजतंय की आज ATM बंद होती, काही काही बँका कदाचित उद्या काही ATM बंद असायची शक्यता आहे.
आता 500 आणि 1000च्या नोटा आता आपण कुठे कुठे वापरू शकतो?
अर्थातच एवढा मोठा धाडसी निर्णय सरकारने घेतल्यानंतर सर्वसामान्यांच्या मनात एक धाकधूक निर्माण झाली की आता माझा खर्च कसा मी निभावू. तर त्या दृष्टीने कालच सरकारने जेव्हा जाहीर केलं होतं, पंतप्रधानांनी आपल्या भाषणात पण सांगितलं होतं की हॉस्पिटलमध्ये रेल्वेचं बुकिंग या सर्व ठिकाणी आणि त्याशिवाय पेट्रोल पंपांवरती या सर्व गोष्टी तुमच्या घेतल्या जातील आणि ही मुदत आता उद्या मध्यरात्री संपणार आहे. त्याचप्रमाणे वाहतूक मंत्र्यांनी सुद्धा याच्यावरती आज एक निर्णय घेतला की आता टोल सगळीकडे त्यांनी माफ केले उद्यापर्यंत, कारण सगळीकडे लांब लांब रांगा लागल्या. आता आज जेव्हा एक पत्रकार परिषद घेतली आपल्या वित्तमंत्र्यांनी, तेव्हा त्यांनी या अजून काही गोष्टींचा उल्लेख केला, ज्याच्यामध्ये LPG gas आहे किंवा मेट्रोची तिकीट आहेत किंवा एक खानपान व्यवस्था असते रेल्वेमध्ये, ते जे लोक प्रवास करतात 18-18, 20-20 तास, तर त्यांनासुद्धा एक असुविधा निर्माण झाली होती, तर ते पण त्यांनी शिथिल केलेलं आहे. आणि मला वाटतं सरकार बहुतेक या सगळ्या गोष्टींचा एक पॉझिटिव्हपणे विचार करते की नागरिकांना जे पाहिजे ते आपण देऊया आणि त्याच्या अर्थातच नागरिकांचा सहभागाशिवाय आणि सहकार्याशिवाय हे संक्रमण आपण पूर्ण करू शकणार नाही.
खरंय. आता 500 आणि 1000च्या नोटा जर आपण 30 डिसेंबरपर्यंत बँकेत भरू शकलो नाही तर काय करायचं?
हां, एक जसं मी म्हटलं की 30 तारखेपर्यंत आपण जर नोटा भरू शकतो तर एक लोकांनी कुठेही जाऊन गोंधळ करायची जरूर नाही किंवा चिंतेचं पण कारण नाही. पण जर काही कारणाने हे तुम्हाला करता आलं नाही तर पुढचे 3 महिने 1 जानेवारीपासून 31 मार्चपर्यंत, म्हणजे हे वित्तवर्ष संपेपर्यंत सरकारनी रिझर्व्ह बँकेने यासाठी काउंटर उघडणार आहे रिझर्व्ह बँक, आणि अर्थात त्यासाठी त्यांनी एक फॉर्म सध्या इंट्रोड्यूस केला आहे, अनेक्षर 5. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची माहिती द्यायला लागेल आणि अर्थातच तुम्हाला तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड या सगळ्या गोष्टी द्यायला लागतील. याच्यामध्ये काही मार्गदर्शक तत्त्व सांगितली होती की साधारणपणे 2 लाखापर्यंत जर रक्कम कुठल्याही खात्यामध्ये जमा झाली तर त्याकडे एकंदरीत सरकार एकदम शिथिल धोरण आखेल, पण त्याच्यानंतर 2 लाखाच्या वरती जिथे जिथे कुठेही अशा तऱ्हेची रक्कम डिपॉझिट होते तर त्याची जरा स्क्रुटिनी केली जाईल. आणि मला वाटतं जर आपण वैध मार्गाने पैसे आपल्याकडे आले असतील तर ते डिपॉझिट करायला काही कोणाची आपल्याला भीती नाही, कारण काल पण पंतप्रधानांनी सांगितलं की हे सगळे पैसे तुमचे आहेत, तुमचे पैसे तुम्ही तुमच्या खात्यात घालू शकता, काहीच प्रश्न नाही. मग तो विद्यार्थी असो, गृहिणी असो किंवा कोणी असो, पण जनतेने कधी गोंधळ निर्माण होऊ नये असे सबुरीने पावलं उचलावी असं मला तरी वाटतं.
प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ह्या सगळ्या प्रक्रिया सांगितली जाते तरी सुद्धा गोंधळ सामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे, तर त्यांना काय सांगाल?
काही काही गोष्टी म्हणजे आपण त्यांचा पण प्रश्न समजावून घेतला पाहिजे. आता उदाहरणार्थ ग्रामीण भागामध्ये कोणी पेट्रोल भरायला गेला आणि 500 किंवा 1000ची नोट दिली तर त्याला त्याच्या दुचाकीमध्ये फक्त 200 रुपयाचं जर समजा पेट्रोल हवं असेल तर त्याला 1000 रुपयाचं आपण बंधन टाकू शकत नाही. त्यामुळे हा एक त्याच्यामध्ये प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर जो पेट्रोल पंपाचा मालक आहे तो 8 शंभरच्या नोटा कुठून देणार आहे तुम्हाला, त्यामुळे तिथे प्रॉब्लेम आहे. तर मला वाटतं दोन्ही बाजूनी थोडी ही कळ सोसायला पाहिजे यातून बाहेर येण्यासाठी. आणि जे काही एक बदल करणार आहे किंवा तुम्हाला अमाऊंट भरायची आहे किंवा ATM मधून काढायची आहे यासाठी मला वाटतं सगळ्या बँका आणि ब्रांच आता सज्ज झाले आहेत. शनिवार रविवार आपण मगाशीच ऐकलं की सगळ्या बँका काम करणार आहेत, काही बँका 2-2 तास जास्ती काम करणार आहेत उद्यापासून. मला वाटतं या जास्ती करून प्रायव्हेट क्षेत्रातल्या बँका असाव्यात.
अजून मला म्हणजे PSU बँक्सबद्दल समजलं नाही आहे, पण एकंदरीत नागरिकांच्या दृष्टीने हे अंमलबजावणी त्यांच्या सहकार्याशिवाय होणार नाही आणि त्यासाठी अर्थात सरकारने ही सगळी पावलं उचललीच पाहिजेत आणि ती सरकार वेळोवेळी उचलत आहे असं दिसतंय. आता खरी जी टेस्ट आहे ती आता आपल्या उद्यापासून समजेल की कसं काय आपण इथे बघतोय, पण नागरिकांनी चिंताग्रस्त न होता एक संक्रमण अवस्थेतून आपण कसे जातो याच्याकडे पॉझिटिव्ह दृष्टीने बघावं असं माझं मत आहे.
सामान्य नागरिकांनी सहकार्य करावं असं तुम्ही सांगितलं. सामान्य नागरिकांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत, जो गोंधळ आहे, त्या संदर्भात तुम्ही नेमकं मार्गदर्शन केलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद. वळणार आहोत उर्वरित बातम्यांकडे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दिवसअखेर 339 अंकांची घसरण होऊन तो 27,253 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 112 अंकांची घसरण होऊन तो 8,432 अंकांवर बंद झाला. 500 आणि 1000च्या नोटा रद्द करण्याचा सरकारचा निर्णय, अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांची बाजी यांचा परिणाम आज शेअर बाजारामध्ये सकाळच्या सत्रात दिसून आला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सुरुवातीच्या सत्रात 1689 अंकांची तर निफ्टीत 541 अंकांची घसरण झाली होती. नंतर मात्र बाजार सावरला. अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या निकालाचा जगभरातल्या शेअर बाजारांवरही परिणाम दिसून आला. केंद्र सरकारच्या निर्णयाचा परिणाम सोन्याच्या भावावरही दिसून आला. आज बाजार उघडताच सोन्याच्या भावानं 1100 रुपयांची वाढ नोंदवली. काल 10 ग्रॅमला 30,330 रुपयांवर बंद झालेला प्रमाणित सोन्याचा भाव आज सकाळी 31,435 रुपयांवर पोहोचला. नंतर मात्र त्यात काहीशी घट झाली. आज बाजार बंद होताना सोन्याचा भाव 31,145 रुपये इतका नोंदवण्यात आला. चांदीच्या भावातही 1,255 रुपयांची वाढ नोंदवण्यात आली. आज बाजार बंद होताना चांदीचा भाव किलोला 45,370 रुपये राहिला. डेमोक्रॅटिक पक्षाच्या हिलरी क्लिंटन यांचा पराभव करत रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष बनले. आज झालेल्या मतमोजणीत ट्रम्प यांना 276 इलेक्ट्रल व्होट्स मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी हिलरी क्लिंटन यांना 218 व्होट्सवर समाधान मानावं लागलं. विजयी झाल्यानंतर अमेरिकेला उद्देशून केलेल्या भाषणात मी सर्व अमेरिकी जनतेचा राष्ट्राध्यक्ष आहे असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं. आपल्याला अमेरिकेची सर्व स्वप्न पूर्ण करायची असून या देशाला पुन्हा एकदा महासत्ता बनवण्याचं आव्हान आपल्यासमोर आहे असं ट्रम्प म्हणाले. अमेरिकेची आर्थिक स्थिती मजबूत करण्यावर भर देतानाच लाखो अमेरिकी नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं आश्वासन ट्रम्प यांनी दिलं. सर्वसामान्य जनतेनं दाखवलेला विश्वास आम्ही सार्थ करू असं ते म्हणाले. सर्व अमेरिकन जनतेनं एकत्र येण्याची हीच वेळ आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. आपण सर्व देशांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणार असल्याचंही ते म्हणाले. हिलरी क्लिंटन यांनी दूरध्वनीवरून आपलं अभिनंदन केलं असंही ट्रम्प यांनी सांगितलं. हिलरी यांनी देशाची सेवा केली असल्याचे गौरवोद्गार ट्रम्प यांनी काढले. Make in America great America असा नारा ट्रम्प यांनी दिला. ट्रम्प यांच्या विजयामुळे 8 वर्षांच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाच्या हातात सत्ता आली आहे. उद्योगपती ते राजकारणी हा ट्रम्प यांचा प्रवास लक्षवेधी आहे.
आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड दरम्यान राजकोट इथं आजपासून सुरू झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दिवसअखेर इंग्लंडनं 4 बाद 311 धावा केल्या. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडची सुरुवात काहीशी अडखळत झाली. सलामीला आलेला ॲलिस्टर कुकनं 21 तर हसीब हमीद 31 धावा करून तंबूत परतला. बेन डकेटही केवळ 13 धावा करू शकला. त्यानंतर मात्र रूटनं शतकी खेळी करत इंग्लंडचा डाव सावरला. त्याला मोईन अलीनं नाबाद 99 धावा करत चांगली साथ दिली. आर अश्विननं इंग्लंडचे 2 गडी बाद केले तर उमेश यादव आणि जडेजानं प्रत्येकी एक फलंदाज बाद केला. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 17, नागपूर 32 12, पुणे 30 11, औरंगाबाद 31 13, नाशिक 31 10, कोल्हापूर 30 16, रत्नागिरी 35 18, सोलापूर 33 14 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 13 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय वेगवान घडामोडी. भारतात 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द, तर अमेरिकेत हिलरी क्लिंटन पराजित, डोनाल्ड ट्रम्प नवे राष्ट्राध्यक्ष. भ्रष्टाचार, खोट्या नोटा आणि दहशतवाद यावर जालीम उपाय म्हणून नोटा रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा चलनातून रद्द करण्याचा निर्णय अर्थव्यवस्था आणि बँकिंग व्यवस्था मजबूत करणारा ठरेल, अरुण जेटली. प्रामाणिकपणे पैसे मिळवलेल्या नागरिकांना सरकारच्या निर्णयाचा कुठलाही फटका बसणार नसल्याचं सरकारकडून स्पष्ट. नोटा रद्द करण्याच्या निर्णयाचं सर्वसामान्यांकडून स्वागत. नागरिकांच्या सोयीसाठी शनिवार रविवार बँका खुल्या राहणार. शेअर बाजारात सकाळी मोठी घसरण, मात्र नंतर बाजार सावरला. सोने दरातही वाढ. चलनातून नोटा रद्द झाल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय तसंच राज्य महामार्गावरील टोल तूर्तास रद्द. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत पहिल्या दिवशी दिवसअखेर इंग्लंडच्या 4 बाद 311 धावा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर दोन महत्त्वाच्या घटनांना वेग आला आहे. भारतात काळ्या पैशाला लगाम घालण्यासाठी आणि भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारनं ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार 1000 आणि 500च्या नोटा चलनातून रद्द करण्यात आल्या आहेत. तर अमेरिकेत रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प आज अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. या दोन्ही महत्त्वाच्या घटनांवर साध्यंत चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या अभ्यासक डॉक्टर रश्मी भुरे यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया 9:30च्या बातम्यात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.